City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बहुजन समाज पार्टी फकीरा दल धायरी शिवजयंती उत्साहात साजरी. पुणे धायरी विजयनगर येथे बहुजन समाज पार्टी फकीरा दल यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. बसपा प्रदेश सचिव हुलगेश चलवादी, जिल्हा प्रभारी अशोक गायकवाड व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आले व शिववंदना घेण्यात आली. यावेळी पुणे शहर पोलीस वाद्यपथक यांचे दर्जेदार संचलन पार पडले. या कार्यक्रमाचे आयोजन पुणे शहर प्रभारी गोल्डमॅन अरुण अण्णा गायकवाड यांनी केले. या प्रसंगी बोलताना हुलगेश चलवादी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण सर्वांनी आत्मसात केले पाहिजे, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आपल्या हक्कासाठी लढायला पाहिजे असं आवाहन केलं. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी मोठा विजय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अरुण अण्णा गायकवाड यांनी पक्षाचे चांगल्या प्रकारे काम केले आहे, त्यामुळे निश्चितपणे आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते नगरसेवक होतील अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्रदेश महासचिव हुलगेश चलवादी, जिल्हा प्रभारी अशोक गायकवाड, किशोर ढवळे, माजी नगरसेवक भाई जगताप, पंडितराव पाटील, बिल्डर लक्ष्मणराव खंडागळे, युवा कार्यकर्ते सनी डाडर, परमेश्वर गायकवाड, सुनीता काबळे, शांता काबळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाग्यश्री बँड पथक, शहर पोलीस वाद्यपथक यांच्या संयुक्त विद्यमानाने ही मिरवणूक पार पडली. यावेळी बोलताना अरुण अण्णा गायकवाड यांनी पक्षाने दाखवलेल्या विश्वासास पात्र राहून चांगली कामगिरी करेल असा विश्वास व्यक्त केला. विजयनगर ते वडगाव अशी रॅली काढून ही शिवजयंती साजरी झाली. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे शहर.
विजयनगर धायरी या ठिकाणी आमच्या पक्षाचे निष्ठावान पदाधिकारी अरुण अण्णा गायकवाड यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सर्व सहकार्यांच्या बरोबरीने या ठिकाणी सालाबाद प्रमाणे जयंती उत्सव या ठिकाणी केलं जात आहे. आपल्याला बहुजन समाज पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी राजांच्या जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे छत्रपती शिवराया अठरा पगडी जात बारा बलोतेदारांना घेऊन या देशामध्ये स्वराज्य स्थापन केलं होतं आणि आणि त्यांचे आदर्श घेऊन या महाराष्ट्रामध्ये जे राज्यकर्ते आहेत त्यांनी जर खऱ्या अर्थाने काम केलं तर महाराष्ट्रासारखा राज्य आणि भारत देशासारखा देश या जगामध्ये नसेल असं मला वाटतो. तर म्हणून मी आज सांगू इच्छितो, छत्रपतीचा जे जयंती जे कुणी एकोणीस, कुणी तिथीप्रमाणे, कुणी पक्षाप्रमाणे अशा जे लोक करतात, असं न करता सर्व मिळून एकच जयंती केलं पाहिजे. कारण की राजा हा एकच होते आणि असा राजा या भारत देशाला लाभलं हे आपला नशीब समजू शकतो. तर मी आज या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो, कारण की या देशामध्ये खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या विचाराने जर कुठला पक्ष काम करत असेल ते बहुजन समाज पार्टी करतो. ते माननीय कांशीराम साहेब आणि बहीण कुमारी मायावतीजी याचं नेतृत्व करतात.
शिवरायांची जयंती साजरी करत असताना आगळा वेगळा कार्यक्रम घेतला, काय त्याच्या पाठीमागचा उद्देश?
यात कसं प्रत्येक घराघरीच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जायला पाहिजे, वाड्या वस्तीने लोकांनी केली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आज बहुजन समाज पार्टीतर्फे महाराष्ट्र पोलीस बँड लावण्यात आलेला आहे. आता भव्य दिव्य आम्ही आता हे एनटीएस कार मधनं पार गाडी इथे आता लोणावळ्याच्या लांब पुढे आलेली आहे. पार हरियाणावरून आम्ही ती गाडी रथ छत्रपती शिवाजी महाराज यांना बसवण्यासाठी रथ इथं आणलेला आहे. लोकांना आव्हान आहे, सर्वांनी जागृत होऊन घराघरीच कशी जयंती साजरा होईल हे माझे काम आहे. म्हणून मी चौकामध्ये हे जयंती साजरा करतो. आणि प्रत्येक महापुरुषाची ह्या ह्या ठिकाणी चौकामध्ये जयंती असते. अण्णाभाऊ साठेंची जयंती असते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, अं, शाहू महाराजांची जयंती असते, अजून तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते. आणि प्रत्येक ठिकाणी माझा महाराष्ट्र पोलीस बँड या कार्यक्रमाला असते.
तुमच्या अंगावर एवढा सोनं आहे तर सोन्याचं काय गमत आहे सांगू शकता काय?
सोन्याचं काय तुम्हाला, मला पहिलीपासून साहेब ते आवडत आहे सोन्याची. आणि मी एक रुपया कुणाचा चंदा नाही घेता मी माझ्या खिशातले पैसे घालून महापुरुषाला मी या जयंती साजरा करतो.
आता साहेबांनी तुमची पाठ पाठ थोपटली, आता आता कसं वाटतंय, आता पुढची काय वाटतं
आता कामाला चालू करणार, आता मला जनता निवडून देणार आहे, माझं काम आहे या ठिकाणी. त्यावेळेस मला आठ हजार नऊशे मतदान झालेलं आहे अपक्ष असताना. पक्षाचा असं तर बरंच एखादे इन बी झाले असते, पक्षाने जरा थोडा फरक पडतो, पण काही पक्षाच्या धोरणानुसार तिकीट मिळालं नाही.
हे धोरण धोरण
आता मी दोन हजार सात पासून पक्षामध्ये बहिणजीचा निष्ठावून कार्यकर्ता आहे.
आता मिळेल.
आता घोषितच केले साहेबांनी.
आता गोशी साहेबांनी केलेच आहे, त्याच्यामुळे आता काम चालूच करणार ना मी आता.